विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीचा आता पोर्शन संपत आलेला आहे आणि आता त्यांचा पोर्शन संपल्यानंतर दिवाळीनंतर लगेचच प्रिलिम एक्झाम होत असते. त्यासाठी जास्तीत जास्त सराव करण्यासाठी इयत्ता दहावी एस एस सी बोर्ड प्रश्नपत्रिका विषय हिंदी अधिक सरावासाठी आपण दिलेली आहे. मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा, इयत्ता दहावी पहिली ते दहावी सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका इथे मिळतील. चला तर मग प्रत्यक्षात सुरुवात करूया. जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. नमस्कार सर्वांचं सर स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत विषय हिंदी सेकंड थर्ड लँग्वेज आहे. इयत्ता दहावी याची ही बोर्डची मागील वर्षांची काही प्रश्नपत्रिका आहे. जुनी प्रश्नपत्रिका आहे ते अधिक सराव करण्यासाठी किंवा प्रश्नपत्रिका कशी असते, कशा प्रकारचे प्रश्न पडतात यासाठी अधिक सरावासाठी प्रश्नपत्रिका देण्यात आलेली आहे. मागील काही वर्षापूर्वीच्या जर पाच ते सहा वर्षापूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारचे प्रश्न पडतात आणि आपण कसं पाठांतरण केलं पाहिजे. तर यामध्ये विभाग एक गद्य असतो सुरुवातीचा वीस अंकाचा. निम्नलिखित पठित गद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृती कीजिए. हा तुम्ही पॅराग्राफ पूर्ण वाचून घ्या आणि त्यावरती आधारित प्रश्नांची उत्तरे द्या. यामध्ये पहा, तुम्हाला या अंजुना बीच काय आहे, बेनालियम बीच काय आहे, त्या बीचची माहिती तुम्हाला कुठे भेटणार आहे पॅसेजमध्ये. आत्ता तुम्ही जो पॅसेज दिलेला आहे तो तुम्ही वाचूनच तुम्हाला त्यामध्ये उत्तरांचा अधिक अभ्यास करावा लागणार आहे. तर एस एस सी बोर्डची परीक्षासुद्धा आता जवळच आलेली आहे. प्रिलिम एक्झाम आत्ता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होतील, जानेवारी फेब्रुवारीमध्ये लगेच परीक्षेचं वातावरण असतं. खूप साऱ्या प्रश्नपत्रिका तुमच्या पाहायच्या राहून जातात, म्हणून आत्ताच हळूहळू पोर्शन संपला की दिवाळीनंतर जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करा. खूप साऱ्या प्रश्नपत्रिका तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, लिहिण्याची प्रॅक्टिस ठेवा, स्पीड ठेवा, म्हणजे तुम्हाला अतिशय चांगला सराव झाल्यानंतर बोर्डच्या परीक्षेला अधिकाधिक गुण मिळतील. प्रत्येक गोष्टीला सराव. तुम्ही जेवण बनवताना भाकरीसुद्धा एका दिवसात शिकू शकत नाही, तुम्हाला प्रत्येक गोष्टीला वेळ वेळ द्यावाच लागतो. म्हणून इयत्ता दहावीमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी फक्त सराव आणि सराव आणि सरावच महत्त्वाचा आहे. यासाठी तुम्ही आत्ताच प्रॅक्टिसला लागा, कारण आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुमचे लगेच प्रिलिम एक्झाम असतात आणि खूप अभ्यासाचा लोड असतो. जर तुम्ही आत्तापासून अतिशय सिस्टमॅटिक असं प्रत्येक विषयाला वेळ दिला, वेळापत्रक बनवलं तर तुम्हाला फारसं काही कठीण जाणार नाही. तुम्ही पाहू शकता संजाल पूर्ण कीजिए. विभाग दोन पद्य हा बारा गुणांचा आहे. यामध्ये सुद्धा दुसरा पॅसेज आहे. निम्नलिखित पठित पद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृती कीजिए. तुम्हाला काही सूचना दिलेल्या असतात आणि त्यानुसार तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं असतं. या कवितेमध्ये काय सांगितले, कविता में प्रयुक्त ऋतू के नाम. कोणते दोन कवितामध्ये ऋतू आलेले आहेत त्यांची नावं तुम्हाला तिथे लिहायची आहेत. कवी कृषक के लिए करना चाहता है. कृषक म्हणजे शेतकरी, शेतकऱ्यांसाठी कवीला काय करायचं आहे ते तुम्ही तिथे लिहायचं आहे. त्यानंतर उपयुक्त पद्यांश में ता प्रयुक्त को शब्द ढूंढकर लिखिए.
उपयुक्त पद्यांश की प्रथम चार पंक्तियों का सरल अर्थ पंचवीस ते तीस शब्दामध्ये लिहा. निम्नलिखित पठित पद्यांश की दी गई सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. तर पहा, त्यानंतर कवितेनंतर विभाग तीन असतो, पूरक पठण असतं. यामध्ये आठ गुणांचा एक पॅसेज दिला जातो आणि तो पॅसेज तुम्ही पूर्ण वाचूनच त्यावरील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लिहायची असतात. तुम्ही पाहू शकता, हा पॅसेज तुम्ही पूर्ण काळजीपूर्वक वाचून घ्या, तरच तुम्हाला त्याची उत्तरं देता येतील. पूर्ण तुम्हाला झूम स्क्रीनवरती दिसत असेल. व्हिडिओ पॉज करून संपूर्ण लाईन टू लाईन रीड करा, म्हणजे उत्तरं येतील. मी यांची उत्तरं खरं इथे दिली नाही, मला वेळ भेटला नाही उत्तरपत्रिका काढण्यासाठी, परंतु तुम्ही यांचा सराव करा. कर्तव्यनिष्ठ आणि कार्यपूर्ती विषय पर वीस ते पंचवीस शब्दामध्ये अपने विचार लिखिए. थोडक्यात एक प्रकारे हा निबंधच आहे. निम्नलिखित पठित पद्यांश पढ़कर दी गई सूचना के अनुसार कृती कीजिए. एक कविता दिलेली आहे तुम्हाला, इथे पद्यांश दिलेला आहे. मन की पीड़ा छान गई बादल, छाई गई बादल बरसी आंखें, चलती सात पटरी पटरिया रेल की फिर भी मौन, सितारे छिपे बादलों की ओट में सुना आकाश. उत्तर लिखिए. यामध्ये मन के जीते जीत है विषय पर पंचवीस ते तीस शब्द में अपने विचार लिखिए. विभाग चार, भाषा अध्ययन व्याकरण, सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. अधोरेखित शब्द अध्ययन आणि व्याकरण हा चौदा गुणांसाठी हा भाग आहे. यामध्ये तुम्हाला खूप सारे व्याकरण आहे, जसं की कृतियाँ कीजिए, शब्द पहचान कर, अद शब्दभेद लिहायचा आहे, या ठिकाणी अव्यय लिहायचा आहे. त्यानंतर इथे संधी विच्छेद आणि संधिच्छेद करायचा आहे तुम्हाला. अशा प्रकारचं व्याकरण तुम्हाला चौदा मार्कांचं असतं. निम्नलिखित वाक्यों में किसी एक वाक्य के सहाय्यक क्रियापद पहचान कर, मूळ रूपामध्ये ते लिहायचं आहे. सहाय्यक क्रियापद आणि त्याचं मूळ रूप लिहायचं आहे. दुसरा प्रश्न त्यामधील पाचवा पुढील आकडा आहे. निम्नलिखित में किसी एक क्रिया का प्रथम तथा द्वितीय प्रेरणार्थक लिखिए. पायाचं प्र प्र प्रथम प्रेरणार्थक आणि द्वितीय प्रेरणार्थक रूप लिहायचं आहे. निम्नलिखित मुहावरे को किसी मुहावरे का अर्थ लगाकर वाक्य में प्रयोग कीजिए. मुहावरा अर्थ आणि वाक्य. शेखी बघारना आणि निजात पाना म्हणजे काय? तुम्हाला यासाठी अथवा पण दिला आहे. अधोरेखित वाक्यांश में कोष्टक दिए गए मुहावरों के उचित मुहावरों का चयन करने से वाक्य लिखिए. दाद देना आणि काप उठना याचा अर्थ सांगून तुम्हाला इथे काय करायचं आहे, त्याचा अर्थ सांगून पुन्हा वाक्य लिहायचं आहे. गीता के गानों के सभी श्रोताओं ने प्रशंसा की, फॉर एक्झाम्पल प्रशंसा. निम्नलिखित म्हणजे दाद देना.
निम्नलिखित वाक्य पढ़कर प्रयुक्त कारकों में से एक कारक पहचान कर लिखें. तुम्हाला एक कारकसुद्धा लिहायचा आहे इथे पहा. कितने दिन की छुट्टी है, आवाज मेरा आवाज ने मेरा ध्यान बटाया. यामध्ये कारक शब्द ओळखायचा आहे, कारक चिन्ह द्यायचं आहे तुम्हाला. आठवा प्रश्न आहे, इथे मला बाजूचा आवाज जो आहे ना तो थोडा डिस्टर्ब करतो, डिस्टर्बन्स, पण तुम्हाला ऐकायला येत असेल अशी मी आशा करते. प्रश्न क्रमांक आठ, त्यामधील सब पॉईंट आहे, निम्नलिखित वाक्य में यथास्थान उचित विराम चिन्हों का प्रयोग करके वाक्य फिर से लिखिए. उन्होंने पूछा यहाँ कौन सा महीना चल रहा है. निम्नलिखित वाक्यों में से किन्हीं दो वाक्यों का सूचना के अनुसार काल परिवर्तन कीजिए. बहुत से लोग अपनी आजीविका श्रम शरीर श्रम से चलते हैं. अपूर्ण भूतकाल, सामान्य भविष्यकाल, पूर्ण वर्तमान काल. Then after question number ten, त्यामधील क्वेश्चन नंबर नाही आहे, त्यामधील सब पॉईंट आहे, भेद पहचान कर लिखिए. वाक्य अर्थ आधार पर एक सूचना दी गई परिवर्तन कीजिए. इथे तुम्हाला आज्ञार्थक वाक्य बनवायचं आहे, या ठिकाणी निषेधार्थ वाक्य बनवायचं आहे. अशा प्रकारचे इथं काय आहे, निम्नलिखित वाक्यों में किन्हीं दो वाक्यों में से शब्द करके वाक्य में फिर से लीजिए. तर दोन वाक्य को शुद्ध करके, शुद्ध म्हणजे हे वाक्य अशुद्ध असेल, काना उकार मात्रा ग्रॅमॅटिकल मिस्टेक असतील तर ते करेक्शन करून तुम्हाला ते वाक्य पुन्हा लिहायचं आहे. सगळ्यात शेवटचा जो असतो तो विभाग रचना विभाग असतो, म्हणजेच उपयोजित लेखन आपण त्याला म्हणतो. सव्वीस गुणांसाठी असतं. पहा सव्वीस आणि चौदा किती झाले तर पहा, म्हणजेच जवळजवळ चाळीस गुणांचा हा भाग झाला. तर चाळीस गुण तुम्हाला फक्त ग्रामर आणि उपयोजित लेखनावर मिळणार आहे. तिथं पत्रलेखन दिलेले तुम्हाला. काय पत्रलेखन, सुनील किंवा समीक्षा जोशी विद्यानंद छात्रावास जालना में अपने छोटे भाई सुमित जोशी सहा छत्तीस जोशी मार्ग इंदौर मध्य प्रदेश को योग का महत्व समझाते हुए पत्र. पहा आपला भाऊ आहे मध्य प्रदेशमध्ये आणि त्याला तो सुनील किंवा समीक्षा पत्र लिहिते की योगाचं महत्त्व काय आहे हे ती समजवते. दुसरं आहे मोहन किंवा महिमा पालेकर, यशवंतराव चव्हाण नगर अकोट व्यवस्थापन संजीवनी औषधालय लक्ष्मी रोड नागपूर को पत्र लिखकर आयुर्वेदिक औषधों की मांग करते. ती त्या ठिकाणी त्या व्यवस्थापनासाठी ते यशवंतराव चव्हाण नगर जे आहे त्या ठिकाणी अकोट व्यवस्थापनामध्ये औषधांची मागणी करत आहे, कारण तिच्या व्यवस्थापनामध्ये खूप साऱ्या औषधांची गरज आहे. अशा प्रकारचे दोन पत्रे लिहायचे आहेत. गद्य आकलनमध्ये तुम्हाला काय सांगितले, निम्नलिखित गद्यांश पढ़कर ऐसे चार प्रश्न तयार कीजिए जिनके गद्यांश में एक एक वाक्य में आए. हा जो पाठ आहे ना पॅराग्राफ, तो तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक वाचून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये असे चार प्रश्न तयार करायचे आहेत की त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला एका लाईनमध्ये इथेच मिळेल, असे चार प्रश्न तयार करा. पहा इथे अर्धा पॅराग्राफ आहे आणि दुसऱ्या पानावर अर्धा आहे, इथे अर्धा पॅराग्राफ आहे. तर काय होतं यामुळे चार प्रश्न तयार करून उत्तर तुम्हाला द्यायचे नाहीत, फक्त प्रश्न तयार करून द्या. पाच प्रश्न तयार केले तर पाचही गुण तुम्हाला मिळतात.
वृत्तांत लेखन आहे. यामध्ये युनियन हायस्कूल मुंबई में मनाए गए वृक्षारोपण समारोह का साठ ते सत्तर शब्दामध्ये वृत्तांत तुम्हाला लिहायचा आहे. हे वृत्तांत लेखन मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही प्रश्नपत्रिकेमध्ये असतं. यासाठी तुम्हाला वृत्तांतमय स्थळ म्हणजे कोणते कोणसे कोणत्या ठिकाणी कार्यक्रम झाला, काळ, वेळ, घटना कशी, घटनाक्रम झाला, प्रमुख पाहुणे कधी उपस्थित झाले, कार्यक्रमाची सांगता कशी झाली, कार्यक्रमाचा मध्यभाग, हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये लिहिणं फार गरजेचं आहे, अनिवार्य आहे, दिनांकासहित. किंवा त्याला अथवा आहे कहाणी लेखन. मग तुम्हाला एक कहाणी दिली जाते ना, ती कहाणी तुम्ही थोडंसं मिरची मसाला लावून थोडीशी मोठी अशी छान करून, किंवा काही गोष्टी तुम्हाला माहिती पण असतात, लहानपणी आपण ऐकलेल्या असतात, तीच गोष्ट तुम्हाला लिहायची आहे. तर अशा प्रकारचे प्रश्नपत्रिकामध्ये प्रश्न असतात. तर जर जास्तीत जास्त जर सराव केला तुम्ही आत्तापासून इयत्ता दहावी बोर्डचा, तर येणाऱ्या इयत्ता दहावी परीक्षेमध्ये नक्कीच तुम्हाला पेपर फार सोपा जाणार आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असतो की इयत्ता दहावीचा बोर्डचा प्रश्नपत्रिकेचा पेपर कसा सोडवावा, इयत्ता दहावी बोर्ड हिंदी पेपर कसा सोडवावा, असे प्रश्न असतात. तर अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका पाहिल्यात तर तुम्हाला काही कठीण जाणार नाही. निबंध लेखन आहे एक किसान की आत्मकथा प्रिय खेल प्रस्तुत प्रदर्शन में एक घंटा. तर पुढील पाठामध्ये मी एक किसान की आत्मकथा या कथेवरती एक निबंध निबंध लेखन सॉरी पत्रलेखन निबंध लेखन मी देणार आहे, तर तुम्ही तो पाहू शकता. अशा प्रकारचे तुम्ही दहा ते पंधरा निबंधांची तयारी केली तर आउट ऑफ गुण नक्कीच मिळणार आहेत. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन इयत्तेसह, नवीन विषयासह. तोपर्यंत
व्हिडिओ आवडला सबस्क्राईब.